कोणता सण साजरा करणार आहात? रक्षाबंधन, राखी पौर्णिमा, जो आपण दरवर्षी आपल्या भावाला राखी बांधून आणि शाळेमध्ये आपल्या झाडांना सुद्धा आपण राखी बांधून आपण हा सण साजरा करतो, करतो की नाही? तर नेहमीप्रमाणेच आज आमचे विद्यार्थी भावाला बहिणीला राखी बांधून आमच्या झाडाला सुद्धा राखी बांधून झाडाच्या सुद्धा काही प्रमाणात का होईना ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करणार आहेत. पाहूयात आमच्या ह्या मुलांची आजची ही अनोखी राखी पौर्णिमा. छान, चल घे राखी बांधायला.
अरे यार, तुम्हाला सोनं पाहिजे होतं ना जणू. कोणची म्हातारी कुठे गेली?
कारण बांधून एक दोन घ्यायचे.
छान छान छान. बांधून घ्या, बांधून घ्या ना त्यांचं. ओवाळून झालं. चला पुढे प्रत्येकीनं पुढे त्यांनी ओवाळले की मागे तुम्ही तुमची राखी बांधून घ्या.
खरोखर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये या वेगवेगळ्या सणांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हे बालवयापासूनच मुलांना शालेय जीवनामध्येच या सणांविषयी, आपल्या संस्कृतीविषयीची माहिती असं प्रात्यक्षिकामधून या प्रसंगोपात उपक्रमामधून नक्कीच झाल्याशिवाय राहत नाही. प्रमाणेच ही अनोखी राखी पौर्णिमा आमच्या विद्यार्थिनी आज आमच्या शाळेतील वटवृक्ष असणारा हा वड दादा याला राखी बांधून राखी पौर्णिमेचा सण साजरा करतायत.
करून घ्यावं लागते नंतर.
वेगवेगळ्या बांधा जरा, बांधा जिथं वाटेल.
हा, पाठी घ्यावं लागते नंतर ना, त्यावेळेस फसते ते.
आता तुटलेलं.
दरवर्षीप्रमाणेच आपला हा अनोखा रक्षाबंधनाचा कार्यक्रम
बांधता येत नाही. मी म्हणलं होतं त्याला बांधता येत.
आपण साजरा करत आहोत. ह्या राख्या जवळून घे रे बाळाच्या.
छान छान.
जमा थोडं.